विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा पराभव, नरसय्या आडमांची राजकारणातून निवृत्तीची घोषणा. सोलापूर माजी आमदार नरसय्या आडम यांनी संसदीय राजकारणातून निवृत्तीची घोषणा केली आहे. सोलापूर मध्य विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा पराभव झाल्यानंतर माजी आमदार नरसय्या आडम यांनी हा निर्णय घेतलेला आहे. मात्र आयुष्यभर सामाजिक आणि चळवळीत काम करणार, निवडणुकांमध्ये पक्षाचा कार्यकर्ता म्हणून यापुढे सहभागी होईन असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य मतदारसंघात भारतीय जनता पार्टी देवेंद्र कोठे यांना उमेदवारी देण्यात आली, तर महाविकास आघाडीतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस चेतन नरोटे यांना उमेदवारी दिली, तर MIMचे फारुख शाब्दी, माकपचे नरसिंह आडम, अपक्ष तौफिक शेख यांच्यात सामना रंगला होता. आणि या निवडणुकीत भाजपाचे देवेंद्र कोठे यांनी बाजी मारली, तर दुसरीकडे आमदार नरसय्या आडम हे सलग चौथ्यांदा विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. आडम मास्तरांचे डिपॉझिट देखील जप्त झाले. त्यानंतर आता आडम मास्तरांनी मोठी घोषणा केली आहे. त्यांनी संसदीय राजकारणातून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
चे एवढं सरकारविरुद्ध संघर्ष केलेलं दुसरं पक्ष नाही आहे. असं असताना नामुष्कीचं पराभव वयाच्या 80व्या वर्षी हे शक्य नाही आहे. म्हणून आम्ही ही निवडणूक रद्द करा, फेरनिवडणूक घ्या. नुसता हायकोर्टात जाणार नाही आहे. हायकोर्टाने जर आम्हाला न्याय नाही दिलं, सुप्रीम कोर्टापर्यंत जाण्याचा निर्णय पक्षाने घेतलेला आहे. आणि आज मी तुम्हाला जाहीर करत आहे, या क्षणापासून निवडणुकीमध्ये उभं राहणार नाही. जे मी लोकांना वचन दिलं होतं ते पूर्णपणे अंमलात आणणार. आमच्या पक्षाचं नवीन नेतृत्व आम्ही उद्याला आणून रस्त्यावर उभं करू. गेलेलं वैभव परत मिळवल्याशिवाय आमचा प्रत्येक कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. हा जिद्दीने मैदानात उतरेल अशी अपेक्षा आहे. या निवडणुकीच्या काळामध्ये प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, यांनी जबरदस्त सहकार्य केलं. नुसतं सहकार्यच केलं नाही, आमची बाजू लोकांपर्यंत नेण्याकरता बहुमोल सहकार्य केला. आणि आज संविधान दिन आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जे 26 नोव्हेंबर 1949ला पवित्र असं संविधान आपल्या हाती सोपवलं, आज आम्ही शपथ घेत आहे ते संविधान वाचवण्याचं, ते संविधान टिकवून ठेवण्याचं आम्ही प्राणपणाने लढू. प्रसंग आलं रस्त्यावर रक्त सांडायलाही पुढं मागं होणार नाही. ही भूमिका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची आहे. तर याबद्दल आपल्याला काही प्रश्न असेल, आपण प्रश्न उपस्थित करावं.
Bureau report, SBN Marathi, Solapur.